नमस्कार. आज आपण करमाळा तालुक्यातील जेऊर येथील एका सबस्टेशनवर या ठिकाणी आलेलो आहोत. या ठिकाणी आपल्या पाठीमागे जर गर्दी बघितली तर या ठिकाणची गर्दी ही काय या ठिकाणी कुठली जत्रा किंवा काय भरलेलं नाहीये. या ठिकाणी उपोषण करते आहेत. बरं, उपोषण करते काही एक दोन नाहीये, इथं सर्व एक गाव आहे आणि ते गाव जर म्हटलं तर करमाळा तालुक्यातलं एक मोठं गाव, जे गाव करमाळा तालुक्यातलं मुख्य गाव म्हणून ओळखलं जातं आणि त्याची एक करमाळा तालुक्यामध्ये वेगळी ओळख आहे. आणि त्या ठिकाणी सर्व महाराष्ट्रात आणि भारतामध्ये ज्याचा पूर्णतः व्यापार केला जातो, कुंकाचा व्यापार केला जातो, ते गाव म्हणजे त्याला कुंकवाचं केम असं जे म्हटलं जातं, ते केम या ठिकाणी उपोषणासाठी इथले सर्व ग्रामस्थ बसलेले आहेत या ठिकाणी. आणि त्यातल्या त्यात विशेष म्हणजे जे केम आहे हे केम आज पूर्णतः बंद पाळण्यात आलेलं आहे. मग आज नेमकं बंद का पाळण्यात आलेलं आहे, नेमकं या ठिकाणी त्यांच्या मागण्या काय आहेत आणि उपोषण करण्याची त्यांच्यावर एवढी नेमकी वेळ का आलेली आहे, हे आपण त्यांच्याकडनं जाणून घेण्याचा प्रयत्न करूया. तर
आहे
या ठिकाणी एक गावातले प्रतिष्ठित प्रतिष्ठित या ठिकाणी व्यक्ती आहेत. नमस्कार साहेब, आपलं नाव काय?
नमस्कार, अरविंद वैद्य, कुंकू कारखानदार असोसिएशनचे सेक्रेटरी आहे.
काय नेमकं या ठिकाणी आज जेऊर महावितरण कार्यालयाच्या निषेधार्थ केम ग्रामस्थांचे इथं उपोषण सुरू आहे. काय नेमकं महावितरण नेमकं काय लाईट दिली नाही का, नेमकं काय काय झालंय काय?
आमची केमसाठी एक बे 220 KV Chikalthana road Jeur इथं बे 8 किलोमीटरची लाईन आणि ॲडिशनल ट्रान्सफॉर्मरची मागणी केली होती 2021 साली. म्हणजे ह्याचा पाठपुरावा खूप वर्षापासून, 8-9 वर्षापासून करतोय, पण त्याचं एस्टिमेट वरपर्यंत गेलं, म्हणजे बार्शी, सोलापूर आणि ह्याच्यापर्यंत. परत मुख्य अभियंता बारामती यांना भेटून ह्याला मंजुरी द्यावी अशी त्यांना विनंती केली. 2021 साली पण पत्र दिलं, तर परत 2023 साली त्यांना प्रत्यक्ष भेटलो. त्यांनी काय केलं, ते फक्त 8 किलोमीटरची लाईनच मंजूर केली आणि ॲडिशनल ट्रान्सफॉर्मर आणि केमसाठी बे त्यांनी तसाच स्थगित ठेवला. ह्याच्या अगोदर एसीकडे गेलो होतो, त्यांनी सांगितलं की पारेषण कंपनी 220 केव्हीच्या तिथं बेला जागा उपलब्ध नाही. तर आम्ही बाळे इथं त्यांच्या ऑफिसला जाऊन तिथं जागा उपलब्धचं पत्र आणलं, ती एसी साहेब सोलापूर यांना दिलं की इथं ही जागा आहे, जीवर 220 केव्हीला जागा आहे, तुम्ही बे बसवा. त्यांचं पत्र दिलं, लेखी पत्र, तरी त्यांनी काय फॉरवर्ड केलं असेल चीफ इंजिनियरकडे. परत चीफ इंजिनियरकडे गेलो होतो, त्यांनी म्हणले ठीक आहे करतो काम, पण प्रत्यक्षात काही ॲडिशनल ट्रान्सफरची मंजुरी मिळाली नाही, बेची पण मंजुरी मिळाली नाही. त्यांनी 8 किलोमीटरची लाईनला मंजुरी दिली, त्याचं टेंडर 2023ला झालंय.
पण 2023 पासून अजून इथं खाली सरपर्यंत सर्व आलंय, टेंडर दिलेलं आहे सगळे, पण कॉन्ट्रॅक्टर आणि इथले अधिकारी दिशाभूल करून 2 ते 2.25 वर्ष काही काम न करता फक्त कारण सांगतात आणि काही काम केलेलं नाही. आणि बे मध्ये म्हणला जागा नाही. जेऊर 220 केव्हीनी पत्र दिले की केमसाठी उल्लेख केलाय त्याच्यामध्ये की केम सेम बे साठी जागा अवेलेबल आहे, त्याचं पत्र पण आहेत आम्हाला. पण त्याच्यानंतर तिथं म्हणजे आम्ही मागणी करतोय, जवळजवळ केमच्या सबस्टेशन अंदर खाली 80 ते 82 इंडस्ट्रियल ग्राहक आहेत, त्यांना सुद्धा डावललं जात आहे, तिथं उत्पन्न देऊन सुद्धा डावललं जात आहे, लक्ष दिलं जात नाही. आज 8 किलोमीटरची लाईन मंजूर असून टेंडर असून सुद्धा हे काम करत नाहीत. टोलाटोलीचे उत्तर देतात. आज पण त्यांच्या चराची केली, त्यांनी टोलाटोलीचेच उत्तर दिली, ह्याची परमिशन काढायची त्याची परमिशन काढायची सांगतात ते. मग 2.25 वर्ष तुम्ही काय केलं? आणि त्यांना सांगितलं आम्ही कॉन्ट्रॅक्टरला पण भेटतो, आम्हाला कॉन्ट्रॅक्टरची त्यांची गाठ घालून द्या, गुरुवारी या, गुरुवारी आले की म्हणायचं आज ते आले नाहीत, सोमवारी या, सोमवारी आले की म्हणायचं आज नाही, अजून 8 दिवसांनी या, असं करत 2.25 वर्ष गेली.
आता प्रामुख्याने जर पाहिलं तर नेमके तुम्ही कुंकू कारखानदाराचे सेक्रेटरी आहात, तर नेमकं काय तिथल्या अडचणी काय येतात तुमच्या कारखानदारीला?
आता आमचे केम पासून ते साखर कारखाना इथे एक लाईन आहे ती ऑलरेडी आम्ही सांगितलं 220 KV ती साखर कारखान्याच्या तिथं लाईन आणून जोडा, स्वतंत्र लाईन. आता असं होतंय की आम्हाला असं पेंडुलम झालाय आमचा, कधी वांगे वांगे नाही चाललं की कधी कंदरवर, कंदर नाही चाललं की साडेवर, हे किती दिवस आम्ही करणार? आणि प्रत्येक ठिकाणी काही ना काय काही ना काय प्रॉब्लेम येतो. आता आमच्या इथं सगळं करेक्टला असताना सुद्धा साडेची लाईन साडे गोटी सबस्टेशनला जोडली गेली आहे लाईन, तिथं काय फॉल्ट झालं की आमचा निष्कारण बंद राहतो आणि तिथली लोक लक्ष देत नाहीत, केमच्याच लोकांना जावं लागतं. इथले जे कर्मचारी आहेत, त्यांचेच हाल आहेत, म्हणजे वायरमन ऑपरेटर वगैरे त्यांच्याच अपघात त्यांना जावं लागतंय. कधी कधी तर रात्री पावसात 11-11 वाजता जाऊन ती लाईन ती सोडावं लागते आणि केमची लाईन चालू करावं लागते. हे किती दिवस चालणार? आज 8 ते 9 वर्ष झाले हेच चालू आहे लपंडाव असाच, आणि अजून किती वर्ष जाणार? पण ठीक आहे, आता आम्हाला स्वतंत्र लाईन दिली, टेंडर झाले, आता प्रत्यक्षात काम चालू करायला पाहिजे त्यांनी, पण ह्यांनी काही लक्ष दिलं नाही. त्यांना सांगितलं तुम्हाला वरून काय एसी वगैरे त्यांच्याकडे अडचणी होत असल्या तर तुम्ही पत्र द्या, आम्ही साहेबांना भेटतो, करतो काम. पण आता ह्यांनी आमच्यावर उपोषणाची वेळ आणली, पण त्यांनी ते म्हणतात आम्ही पत्रव्यवहार केलाय, म्हणलं द्या कॉपी त्याची तुम्ही केलेल्या पत्रव्यवहाराची, पण प्रत्यक्षात द्यायला तयार नाही. त्याचा अर्थ आम्हाला वाटतं की केलंच नाही यांनी काय.
तर नक्कीच या ठिकाणी हे कुंकू कारखानदाराचे या ठिकाणी सेक्रेटरी होते. या ठिकाणी दुसरेही काही या ठिकाणी बसलेले व्यक्ती आहेत, मला वाटतं तिथं सरपंच आहेत, सारिका कोरे म्हणून आहेत, आपण त्यांची प्रतिक्रिया विचारून घेऊ. खरं तर आता सरपंचच या ठिकाणी मैदानात उतरलेला आहे. काय नेमकं गावच्या समस्या आहेत, विजेचा प्रश्न आहे आणि या ठिकाणी महावितरण कायच म्हणजे असं जास्त मनावर घेत नाही आणि ग्रामस्थांना या ठिकाणी उपोषण बसावं लागलं.
आता तालुक्यातील एक नंबर गाव आहे, 40 कुंकू कारखाना एवढं सगळं असताना जर ते आपली दखल नाही, एवढ्या सगळ्यांचे जर रोज उदाहरण सगळ्यांच्या कामाचं धंद्याचं लाईटचं तर एवढं कमी होत असेल तर गाव चालणार कसं? दळणवळणाचं सगळं वाहत हे कामाचं गाव आहे आणि ह्यांची लाईट रोजच प्रॉब्लेम आहेत. आता हे आपण मंजुरी दिलेली कामं 2 वर्ष झालं त्याला ही समज म्हणजे हो म्हणतेत, लेटर दिलं तरी हे अजून काय कामाची सुरुवात नाही, काय नाही. मग हे होणार कधी, लागणार किती दिवस याला पूर्ण व्हायला? जर काम पूर्ण नाही तर कसं चालणार आहे गावाचं?
बरं, आज आपण या ठिकाणी उपोषणाला बसलेला आहे, तिथं बऱ्यापैकी नागरिक आहे, सगळं गावच या ठिकाणी सगळा रस्ता इथून तिथून जाम केलेला आहे.
पूर्ण गाव बंद आहे.
तर नेमका हे उपोषण आता त्यांनी आश्वासन तर मला वाटतं एक पत्र दिलेलं आहे, मग आश्वासन दिलेलं आहे, स्थगित करायचं आहे का काय नेमकं कुठल्या ह्याच्यावर तुमचं काय?
नाही नाही, आश्वासन आपल्याला स्थगितच करायचं नाही. त्यांनी इतक्या दिवस काम केलं नाही, आता ज्यावेळेस काम पूर्ण होईल त्यावेळेसच आपण काय तर त्याचा निर्णय घेऊ ना. त्यांनी काय निर्णयच दिला नाही ना आता एवढे सांगताना बोलताना.
वरिष्ठ कुठलाच अधिकारी या ठिकाणी आलेला नाहीये, काय नेमकी आपली काय भूमिका आहे?
हा, आलेला नाही. आपण जोपर्यंत कोण वरिष्ठ येऊन आपल्याला कामाची सुरुवात जे सगळं पूर्ण होत नाही तोपर्यंत आपण ते आपल्या मान्यता मिळत नाही तोपर्यंत आपण हे उपोषण बंद करणार नाही.
ज्या आपण उपोषणाचा या ठिकाणी इशारा दिला त्यानंतर आपल्याशी काय याविषयी काय संपर्क झालेला आहे का वरिष्ठ अधिकाऱ्यांवर, अधिकाऱ्यांपासून की बाबा अशा प्रकारे करू नका, आम्ही करतो एवढ्या दिवसातच काय
म्हणतेत ना, पण तुम्ही 2 वर्षात करू शकले नाही, आता तुम्ही बोलणं करून काय करणार आहे? आम्ही थेटच उभाच राहिलो ना. हा, त्यावेळेस ज्यावेळेस बघू पूर्ण करायला सुरुवात कराल त्यावेळेस बघू काय करतात. आमच्याशी येऊन प्रत्यक्ष भेट द्या, आश्वासना देऊन काय उपयोग आहे? आमसभेत आश्वासन दिलं तुम्ही आमदार तिथं 8 दिवसात करू, मग आमसभेला 1 महिना झाला, तुमची अजून काहीच सुरुवात नाही तर कसं काय होणार?
मग आता म्हणजे असं म्हणता येईल का की आमदारांच्याच आमसभेला यांनी केराची टोपली दाखवले?
मग बरोबर आहे ना, ते तर राग केलेच ना त्यांनी. ते जर केलं असतं तेव्हा होय म्हणलं तर आतापर्यंत महिन्यात काहीतरी सुरुवात झाली असती ना. आणि शेतकऱ्याची अडचण सांगतात, मग शेतकऱ्याची अडचण आता ते काय म्हणले, नाही अडचण आली तर 4 महिन्यात करून, आली तर मग कधी करणार तुम्ही, होणार कधी? आणि आमसभेत तर कशामुळे हो म्हणून तर सगळ्यांना नकार दिले त्यांनी, करू आपण 8 दिवसात सुरुवात करू, मग महिना झाला अजून काहीच नाही. आणि आज केम बंद ठेवून सर्व ग्रामस्थ, सगळे कार्यकर्ते, सगळेजण इथं सर्व उपस्थित आहेत. मग एवढं सगळं सगळं बंद करून येतं तर त्याची दखल त्यांनी घ्यायला पाहिजे ना, त्याचं काय करणार आहेत?
या ठिकाणी ग्रामस्थ आक्रमक आहेत, उपोषणातून जर काहीच मार्ग निघत नाहीये तर या ठिकाणी आम्ही सुद्धा आता इथून उठणार नाही अशा प्रकारे त्यांनी सुद्धा भूमिका घेतलेली आहे. या ठिकाणी प्रहारचे तालुका अध्यक्ष आहेत आपल्यासोबत संदीप तळेकर. अध्यक्ष, नेमकं या ठिकाणच्या आता तुम्ही तर थेट आता लोकांना सांगत होता रस्त्यावरच झोपायचं. <laughs> नेमकं काय?
बरोबर आहे ना? मला सांगा की गावातल्या लोकांनी, व्यापारी संघटनेने, सगळ्या गावांनी मिळून 15 दिवसापूर्वी निवेदन दिलं, तर याची दखल जर या 15 दिवसामध्ये, तर 4 दिवसामध्ये याचं नियोजन करून काय बुवा या कामाचं 2 वर्ष झालं का तडा लागत नाही, यासाठी अधिकारी मिटिंग घेऊन अधिकाऱ्याच्या वरिष्ठ लोकांना सांगून या गोष्टी काम चालू केलं पाहिजे होते, तरी देखील या गोष्टी दखल घेतली नाही. आणि या लोकांना केम गाव गाव पूर्ण बंद करून, व्यापारी संघटना पूर्ण व्यापार सगळं बंद, दुकाने बिकाने बंद करून सगळं गाव येऊन इथं रस्त्यावर म्हणजे ह्याच्यावर उपोषण करत बसलंय. तर ह्याला लाजा वाटत नाही अधिकाऱ्यांना, ह्या गेंड्यात कातड्याचे अधिकारी. तर MSCB खरंच माने साहेबाला मी यातनं माध्यमातून सांगतो, आज गावकऱ्यांनी उपोषणाचा मार्ग स्वीकारला असेल तर आमच्या स्टाईलने आम्ही वेगळा उद्यापासून मार्ग स्वीकारतो. जर ह्या 2 तासात जर योग्य तो निर्णय नाही दिला तर. आता त्यांनी पत्र दिलं की परवानगीचा वगैरे विषय, परवानगी इतके दिवस 2 वर्षात झोपी गेलते काय आधी प्रशासन परवानगी देत नाही म्हणून. मला सांगा की ह्या परवानग्या घ्यायला उद्या जर ह्यांना 4 महिन्यात काम करू म्हणलं, पुन्हा नंतर ते शेतकऱ्याच्या अडचणी सांगणार आहेत, पुन्हा परवानगी मिळाली नाही, ऑफिसवाल्यांनी दिलीच नाही, मग ह्याला कारणीभूत कोण राहणार आहे का? हे आता त्यांनी ठोस भूमिका घेऊन जर आम्ही 15 दिवसात काम कुठल्याही अडचणीला बाजूला सारून आम्ही 15 ते 20 दिवसामध्ये काम करू असं जर असं ठोस भूमिका दिली तर गावकऱ्यांचं म्हणणं आहे तर उपोषण आम्ही सोडणार नाही, तर उपोषण असं चालू राहणार. आणि आम्ही एक, हे संभाजी ब्रिगेड असेल, प्रासंग अनेक संघटनेचं पाठिंबा मिळत आहे, आम्ही वेगळ्या स्टाईलने ह्या आम्ही ऑफिस ताब्यात घेणार आहे.
या ठिकाणी नितीन खटके बी आहेत, संभाजी ब्रिगेडचं ते काम पाहत आहेत. शेतकऱ्यांसाठी या ठिकाणी बऱ्याच वेळेस त्यांनी आंदोलन केले आहेत, निवेदन दिलेले आहेत. अध्यक्ष, मध्यंतरी आपण सुद्धा या ठिकाणी आला होता, आंदोलनाच्या ह्याच्यात तुम्ही इशारे दिले होते, शेतकरी या ठिकाणी आले होते. अक्षरशः शेतकऱ्यांना लाईट म्हणजे पुरेसा पुरवठा होत नाही विजेचा, त्यासाठी आपण या ठिकाणी प्रश्न मांडले होते. म्हणजे कुठेतरी अधिकारी प्रत्येक वेळेस पळवाट शोधताना दिसून येत आहेत. आता तर यांचा 2-2.5 वर्षाचा ह्यांनी कार्यकाळ सांगितलेला आहे. काय वाटतं यांच्या उपोषणाला कुठेतरी आता ते खतपाणी घालतील का अधिकारी? 2-2.5 वर्ष नाही पण आता
अधिकाऱ्यांनी आणि नेते मंडळींनी तर याच्यावर जर तूर्त लक्ष द्यायला पाहिजे. करमाळा तालुक्यातील व्यापाऱ्यांचं मोठं गाव आणि उद्योगधंद्यांचं असं जर करमाळा तालुक्यातील मोठं गाव असून उद्योगधंदा, व्यापार आणि केम गावाने पूर्ण बंद ठेवलेला आहे. त्वरित ह्याची दखल अधिकाऱ्यांनी, एसी असतील, CA असतील, त्यांचे MD असतील, तर ते प्रकाश गडबांद्र्याला त्यांनी त्वरित हे लक्ष देऊन त्वरित हे काम करावं. अन्यथा संभाजी ब्रिगेडच्या स्टाईलनी त्यांना टाळा ठोको, वेळ पडली तर त्यांना काळ्या फासण्यात येईल काम जर नाही केलं त्यांनी त्या दिलेल्या टायमिंग मध्ये. तर एवढं बोलतो आणि यांच्या केम ग्रामस्थाच्या आम्ही पूर्ण पाठिंबा देतो आणि थांबतो.
नक्कीच आता या ठिकाणी विविध संघटना सुद्धा या आंदोलनामध्ये उतरताना दिसून येत आहेत. खरं तर आता आपण या ठिकाणी आता इथं गावातली इथं वरिष्ठ मंडळी बसलेली आहेत, वरिष्ठ मंडळी या ठिकाणी बसलेले आहेत.
या ठिकाणी बसू का इथं? बसा. तर या ठिकाणी आता आपण एक गावातले वरिष्ठ आणि ज्येष्ठ मंडळी आहेत. नमस्कार साहेब, आपलं नाव काय?
मी मनोज कुमार सोलापुरे, कुंकू कारखानदार असोसिएशनतर्फे बोलतोय.
आता आपण एक पत्र वाचून दाखवलं, त्या पत्रामध्ये आपण असंही सांगितलं की कुठंतरी दिशाभूल करणार ते पत्र आहे, नेमकं काय आहे?
असं दिसतंय, साध्या 8 किलोमीटरच्या लाईनला जर यांना 3-4 महिने लागत असतील आणि 2 वर्षापूर्वी मंजूर झालेल्या कामाला ह्यांनी अजून परवानगी घेतल्या नाहीत, हे आता परवानगीची भाषा करतात. महामार्गाची परवानगी काम सुरू होण्यापूर्वी घ्यावी लागते, हे तर म्हणतात काम चालू केलंय, परवानगी तर घेतलेली नाही. मग निश्चित काय आहे, काम चालू केलंय का नाही, परवानगी घेतली का नाही? आणि एवढं सगळं सांगून अडचणी दाखवून 3-4 महिन्यात मुदत घेतात, म्हणजे अडचणी आला तर 3-4 महिन्यात होणार नाही, स्पष्टच आहे. ही पुढची बातमीच नाही यांच्याकडे. ही दिशाभूल करण्याचा प्रकार आहे ना. आंदोलना बसलोय म्हणून पत्र द्यायलेत, ह्याच्या आधी का दिलं नाही यांनी? ह्याच्या आधी आम्ही 10 वेळा येऊन भेटलो यांना, सरपंच भेटलेत, अजितदादा भेटलेत यांना येऊन. त्यावेळेस त्यांचं उत्तर काय होतं, तुमचं काम मंजूर नाही, कॉन्ट्रॅक्टर येत नाही. आंदोलनाची नोटीस दिल्यावर कॉन्ट्रॅक्टर कसं काय आला 8 दिवसात? ह्याच्या आधी काय येत नव्हता? मग तुम्ही आम्हाला फक्त आंदोलन स्थगित करायसाठी तुम्ही पत्र देताय, तुम्हाला काम पूर्ण करायची अपेक्षा नाहीये. मग एक मला जाणवलं त्या पत्रावरून.
आता या ठिकाणी किती जण उपोषणाला बसलेले आहेत?
आता ग्रामस्थ आणि सरपंच प्रतिनिधी असे मिळून 10 जण आमरण उपोषणाला आहेत. पाठिंबा देण्यासाठी गावातल्या विविध संघटना, खटके साहेबांची संभाजी ब्रिगेड, प्रहार संघटनेचे संदीप तळेकर आणि व्यापारी केमचा व्यापारी असोसिएशनचे अध्यक्ष सागर दोंड, सागर तळेकर, केम मधल्या बहुतांश संघटनांनी पाठिंबा दिलेला आहे आणि त्यातले बरेचसे प्रतिनिधी इथं आलेले आहेत, उपस्थित आहेत इथे सगळे प्रतिनिधी. गावांच्या जिव्हाळ्याचा प्रश्न आहे लाईटचा. तुम्हाला कालचा विषय सांगतो, काल रात्री 10 वाजता गेलेली लाईट आज सकाळी 10 पर्यंत आली नव्हती. काय लागत नाही सांगा, पिठाची चक्की बंद असते, मोबाईलचे रिचार्ज म्हणजे चार्जिंग करता येत नाही, इतकी वाया म्हणजे ह्यांना एवढं सांगून पण तेच चालू आहे, दुर्लक्षच आहे केमकडे. ह्यामुळे वैतागून गेलेत माणसं. आमरण उपोषण करतो माणूस म्हणजे उगाच करत नाही, आणि त्या का करतो, त्यापेक्षा वाईट अवस्था झाली. एक वेळ जेवण नाही चालेल, पण त्यापेक्षा वाईट ह्या वीज वितरण कार्यक्रम केला केममध्ये.
काही या ठिकाणी
उचलायला लाईट नाही.
कंदरवरनं पाणी येतंय.
हा, तरी कंदरवरचा पाणी पुरवठा नशीब कंदरवरून आहे, कंदरवरून पाणी येतंय केमला, पण टाकीतनं पाणी उचलायला लाईट नाही केमला.
बर बर, एवढ्या बिकट परिस्थिती आहे.
हा हा हा, सतत 9 वर्ष झालं पाठपुरावा करून जेऊर सबस्टेशन 220 KV पासून ते 32 33 KV Kem substation व बे मंजूर करण्यात आला होता, पण 2 वर्ष झालं ह्यांनी नुसतं टाळाटाळ केली. आणि सर्वात जास्त करमाळा तालुक्यात लाईट बिल भरणार गाव केम आहे, तरी पण केमवर अशी दुर्दशा म्हणजे त्यामुळे सर्वजण वैतागून आता उपोषणाचा इशारा दिला आहे.
उपोषणात या ठिकाणी खरं तर प्रशासनातील एक अनुभवी व्यक्तिमत्व ज्यांनी इथं दोन्हीही प्रशासनातली व्यक्ती आहे, ते आपले अजितदादा तळेकर आहेत आणि शेखर तात्या गाडे आहेत. खरं तर आता आपण शेखर तात्यांनाच विचारू की तात्या, तुम्ही प्रशासनामध्ये काम केलेलं आहे, तुम्ही पंचायत समितीमध्ये सभापती होता आणि महाराष्ट्रातली एक उत्तम पंचायत समिती म्हणून त्या त्या ठिकाणी तुम्ही तुमच्या कार्यकाळामध्ये काम केलेलं आहे. कुठेतरी आता ही अशी प्रशासन व्यवस्था कुठेतरी नागरिकांना नडते इथली सध्याची, काय सांगाल?
आता या ठिकाणी उपोषणाला बसण्याचं कारण असं आहे की आमच्या गावातील व्यापारी वर्ग असेल, शेतकरी असतील, यांनी वारंवार MSCBशी महापारेषणशी पत्रव्यवहार करून सुद्धा आता आमचे ते साहेब आले ते जेऊरचे, त्यांनी उडाउडीचे उत्तराचं एक पत्र दिलेलं आहे की बाबा आज AC साहेबाची मिटिंग आहे. आता आपण किती तारखेला पत्र दिलेलं आहे साहेबांना? 3 तारखेला पत्र दिलेलं आहे. मग अचानक अशी मिटिंग कशी काय निघू शकते? म्हणजे सुद्धा थोडेफार दिशाभूलीच होतं यांच्याकडून सुद्धा.
ग्रामस्थांना एवढा टोकाचा निर्णय घ्यावा लागला आमरण उपोषण.
हा, मग तेच ना.
आणि सगळं गाव बंद करावं लागलं, आर्थिक सगळं आर्थिक सध्या आता सध्या बंद करून सगळे या ठिकाणी यावं लागलं.
आणि गाव हा, आमचं गाव म्हणजे करमाळा तालुक्यात एक नंबर गाव आहे. केमचा जर इतिहास बघितला तर कुंकू कारखाने हे आमच्या गावातून कुंकू हे भारतभर जाते, हे सगळ्यांना माहित आहे. पण बिल, लाईट बिल सुद्धा असेल की वेळोवेळी सगळ्यात जास्त बिल आम्हीच भरतोय, म्हणजे केमकर आणि कुंकू कारखानदार भरतात. एवढं असून सुद्धा ह्यांनी जर असं केलं, आता फक्त ही सुरुवात आहे आमची आजची उपोषणाची, की आज केम बंद आहे, केम मधले सर्व नागरिक इथं आलेले आहेत आणि त्यांनी जर आता व्यवस्थित जर नाही आमचं समाधान केलं, म्हणजे कामच चालू करावं लागते. समाधान आमचं असं होणार नाही की बाबा पत्र दिलंय त्यांनी हे नाही, तिथं येऊन काम चालू करून ते आमचा प्रश्न सोडवतील, त्यावेळेस आम्ही इथून हे करणार आहे.
या ठिकाणी दुसरे या ठिकाणी विजय बलदोटा म्हणून कारखानदार आहेत, प्रतिष्ठित कारखानदार आहेत. साहेब, काय सांगाल, कारखानदाराच्या समस्या अनेक असतात, त्या समस्या सोडवत असताना किंवा त्या समस्या सुटाव्या म्हणून विजेची कुठेतरी प्रामुख्यानं गरज असते आणि तशाच प्रकारच्या कुठेतरी आपल्याला तीच समस्या जाणवते, काय सांगाल?
मी विजय बलदोटा. महाराष्ट्रामध्ये केम हे कुंकवाचं माहेरघर असे नगरी मानली जाते आणि करमाळा तालुक्यामध्ये सर्वात मोठं गाव म्हणून केमचं नाव गणलं जात आहे. आणि आर्थिकदृष्ट्या पाहिलं तर विजेचे सर्वात मोठं तालुक्यामध्ये सर्वात मोठं जर कलेक्शन असेल तर केम या गावात होत आहे. आतापर्यंत कधी मागच्या 10 वर्षा 15 वर्षापूर्वीचा इतिहास पाहिला तर साधा एक अर्ज दिला तर अधिकारी वेळोवेळी काम करायचं आणि व्यवस्थित काम व्हायचं. पण येत्या 5 वर्षामध्ये अधिकाऱ्यांच्या नामुष्कीमुळे किंवा अधिकाऱ्यांचे काम करण्याची प्रवृत्ती नसल्यामुळे हा एक त्रास आणि गावाचा प्रथम नागरिक म्हणून सरपंच या ठिकाणी येतो आणि उपोषणाला होतो, ही खूप खेद आणि चिंताजनक शोकांतिका वाटते आपल्याला, अतिशय याचं वाईट वाटतं याचं, आणि पूर्ण गाव बंद करावं लागतंय. इतके निष्काळजी अधिकारी आतापर्यंत कधी पाहिलं नव्हतं, ते आज पाहायला मिळत आहे.
खरं तर आता कारखानदार म्हटलं आणि केमचं कुंकू म्हटलं की एक वेगळं नाव आहे आणि तिथलं उत्पादन सुद्धा मोठ्या प्रमाणातलं आहे. म्हणजे आज दिवसभराचा किती आर्थिक नुकसान कारखानदाराचं म्हणा किंवा केम मधलं होणार आहे?
25 ते 30 कारखाने केममध्ये आहेत. साधारणतः 250 ते 300 कामगार सध्या मार्केट मंदीच असलं तर 300 कामगारांना आज कंप्लीट काम बंद ठेवून त्याची सुट्टी देणार आहे. पैशामध्ये तशी उलाढाल सांगता येणार नाहीये, पण खूप मोठं तालुक्यामधलं मोठं नुकसान म्हणलं तर मानावं लागेल असं.
खरं तर या ठिकाणी आता आपण पाहिलं
दादा बोला, दादा बोला की.
बोलणार का?
दादा बोला की. दादा बोला की.
हो. तर
एस साहेब बोलले, खासदार साहेबांनी एस साहेबांना सुद्धा फोनवर बोलले होते, लवकरात लवकर काम चालू करा.
वरिष्ठ अधिकारी
हा, एस सी साहेबांना बोलले होते खासदार साहेब, हे सरपंच इथं आले, 2 वर्ष झालं तुमचं काम अजून मंजूर कसं काय केलं नाही. एस सी साहेबाला बोलले खासदार साहेब, तरी पण त्यांनी म्हणजे थोडक्यात हेच केलं.
कधी बोलणं झालं?
साधारण मध्ये महिना 15 दिवस झाले असतील, 10-15 दिवस.
खासदार साहेबांच्या सुद्धा
पुन्हा बाबर साहेबांना पण बोलले खासदार साहेब,
खासदार साहेबांच्या सुद्धा म्हणजे कुठंतरी याला त्यांच्या सांगण्याला कुठं काही
हा, ऐकलं नाही त्यांनी, म्हणून तरी उपोषण नाही तर खासदार साहेबाचं ऐकलं असतं आम्ही बसतो कशाला उपोषणावर बसतो.
तर या ठिकाणी ह्या सर्व नागरिकांच्या ह्या तीव्र प्रतिक्रिया होत्या, ज्यांनी त्यांनी या त्यांच्या प्रतिक्रिया मांडलेल्या आहेत. या ठिकाणी आपल्यासोबत ग्रामपंचायतीचे सदस्य आहेत गोरख पारखे. काय सांगाल आज या आमरण उपोषणासंदर्भात?
तर खरं तर म्हणजे कसं आहे, आज मोदी साहेबांचं एवढं मोठं कार्य आहे, त्यांचं म्हणणं आहे की औद्योगिककडं आपला भारत देश न्यायचा, आणि आज केम सारखं अख्ख्या भारतामध्ये कुंकू सप्लाय करणाऱ्या गावावर जर ही वेळ येत असेल तर खरं तर म्हणजे ही एक चिंताजनक गोष्ट आहे. आणि आत्ताच आमच्या सहकाऱ्यांनी सांगितल्या पद्धतीने एक दिवसाचं केममध्ये आर्थिक नुकसान बघायचं गेलं तर नक्की कुंकू कारखानदाराकडं 600 ते 700 कामगार आहेत त्यांचं, आणि त्याच्या व्यतिरिक्त 82 सगळे एक उद्योग आहेत केममध्ये, छोटे मोठे असे 82 उद्योग आहेत, लघु उद्योग आहेत, त्यांचं फार मोठ्या प्रमाणात आर्थिक नुकसान होत आहे. आणि एक पाठीमागच्या 7 ते 8 वर्षापासून आमचे केम गावचे व्यापारी संघटना ह्या गोष्टीसाठी पाठपुरावा करत आहेत, वेळोवेळी येऊन भेटत आहेत.
काही राजकीय लोकांकडे जाऊन ह्याला परवानगी मिळवल्या. हे आमच्या व्यापारी संघटनेने बऱ्याच दिवसाचा त्याग आहे. आज अशी परिस्थिती आली की आम्हाला काम मंजूर झालं, त्याचं टेंडर झालं, ठेकेदाराने ते काम घेतलं, परंतु साहेबांनी पाठपुरावा न केल्यामुळे किंवा किंवा काहीतरी त्यांचं आणि ठेकेदाराचं काही गोष्टी झाल्या असतील देणे घेण्याचं, त्यामुळे हे कामाला दिरंगाई लागत आहे. पाठीमागच्या काही दिवसापूर्वी आमच्या व्यापारी लोकांनी येऊन साहेबांना विचारलं ह्या कामाबद्दल, तर त्यांचं सांगणं आलं की डिसेंबर पर्यंत जर काम नाही झालं तर हे कामाचा निधी आम्ही दुसरीकडे वळवू. मग त्याच्यामुळं थोडंसं आम्हाला आक्रमक व्हावं लागलं. मग तुम्ही कामाचा निधी दुसरीकडे वापरणार आहे तर ठेकेदाराला तुम्ही काही विचारणा केली का? आज 2 वर्ष झालं काम मंजूर होऊन तरी का केलं नाही? ह्याच्या संदर्भात एकही त्यांनी पत्रव्यवहार केलेला नाही. उलट त्यांचं सांगणं आलं की मला काय 10 पगारी आहेत का की एवढं काम कराय, हे भोईर साहेबांचं वाक्य आहे. मग मला फडणवीस साहेबाला एकच सांगायचंय की तुम्ही तुमच्या अधिकाऱ्यांना 10-10 पगारी द्या, म्हणजे काहीतरी आमची कामं जरा व्यवस्थित होतील. अशा अशा स्वरूपाचं उत्तर जर तुम्ही देत असाल, तुम्ही आज आज इथं प्रशासकीय अधिकारी आहात, तुमचं काम आहे की ठेकेदाराने काम केलं नाही तर त्याचा पाठपुरावा करणं का होत नाही? तुम्हाला स्वतः खिशातलं तर द्यायचं नाही, शासनाने मंजूर केलेलं आहे. आमच्या गावातील काही लोकांनी, व्यापाऱ्यांनी ह्याच्यासाठी 8-8 9-9 वर्षे घालवलेले आहेत. आणि असंच जर तुम्ही आम्हाला दिरंगाई लावून दुसऱ्या गावाला किंवा दुसरीकडे निधी वळवायचा प्रयत्न करत असाल तर हे फार मोठी शोकांतिका आहे. केम काय लहान गाव नाही, करमाळा तालुक्यात सगळ्यात मोठं गाव आहे आणि व्यापारामध्ये जिल्ह्यात गणलं जातं हे केम गाव. केमचे कुंकू अख्ख्या इंडियामध्ये पोहोचवलं जातं. म्हणजे असं काही नाही की ह्या गावाला कोण ओळखत नाही. आणि आज जर आमच्या ग्रामपंचायतवर, व्यापाऱ्यांवर, गावातील लोकांवर उपोषणाची वेळ, आमरण उपोषणाची वेळ येत असेल तर खरं तर हे लाजिरवाणी गोष्ट आहे. माझं सरकारला एवढंच विनंती की ह्या पट लवकरात लवकर मार्ग निघावा.
तर या ठिकाणी आता आपण अनेक लोकांच्या या ठिकाणी प्रतिक्रिया घेतल्या. खरं तर आता लोकांच्या तीव्र प्रतिक्रिया आहेत या ठिकाणी. जोपर्यंत आमचं जो या ठिकाणी जो विजेचा प्रश्न आहे तो जोपर्यंत सुटत नाही तोपर्यंत या ठिकाणी आम्ही उठणार नाही. खरं तर सरपंच असतील, परत पंचायत समिती सभापती असतील, माजी सरपंच असतील, परत कुंकू कारखानदार असतील, विविध संघटनेचे इथे पदाधिकारी असतील आणि सर्वच गावकरी मंडळी जे केम गाव आहे ते बंद ठेवून या ठिकाणी आमरण उपोषणासाठी या ठिकाणी उपस्थित आहेत. या ठिकाणी जे या येथील जे अधिकारी होते ते या ठिकाणी आले होते, त्यांनी येथे येऊन एक पत्र दिलेलं आहे, परंतु ते पत्र हे फक्त उपोषण सुटावे आणि त्यातून कुठेतरी पळवाट शोधावे अशा प्रकारचे या ठिकाणी येथील जे उपोषणकर्ते आहेत त्यांनी आरोप केलेला आहे की हे पत्र म्हणजे हे आश्वासन म्हणजे फक्त एक डोळ्यामध्ये धुळफेक करण्याचं या ठिकाणी हे सर्व काही दिसून येतं. अशा प्रकारचं या ठिकाणी त्यांनी केलेलं आहे आणि त्या आश्वासनात ते मान्य नाही अशा प्रकारचं सुद्धा सांगितलेलं आहे. आणि जर या उपोषणाची जर लगोलग जर दखल नाही घेतली किंवा वरिष्ठ अधिकारी जोपर्यंत या ठिकाणी येत नाही तोपर्यंत उपोषण सुटणार नाही. आणि हे आता तर उपोषण आहे, परंतु इथून पुढचं उद्यापासून किंवा त्यानंतर हेच या आंदोलनाचं स्वरूप बदलणार आहे आणि ते तीव्र स्वरूपात आंदोलन होणार आहे, अशा प्रकारचा सुद्धा इशारा या ठिकाणी देण्यात आलेला आहे. त्यामुळे आता येथील जे अधिकारी आहेत या आंदोलनाला कशा प्रकारे घेतात, म्हणजे मनावर घेतात आणि कशा प्रकारे हे आंदोलन सोडवण्याचा प्रयत्न करतात का परत एकदा आश्वासनाचीच खैरात करतात हे पाहणं तितकंच गरजेचं असेल. संघर्ष न्यूज सोलापूरसाठी जेऊर येथून सिद्धार्थ वाघमारे, करमाळा.